नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे KULSWAMINI HOMEO या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत फिट्स किंवा आकडी या आजाराबद्दल. इंग्लिशमध्ये या आजाराला एपिलेप्सी असं म्हटलं जातं. मित्रांनो, मेंदूच्या कार्यामध्ये बिघाड झाल्यानं या आजाराचे लक्षणं सुरू होतात. एपिलेप्सीमध्ये मेंदूच्या विद्युतीय क्रियापटलांमध्ये अनियमितता निर्माण होते. या अनियमिततेमुळे मेंदूतील ज्या पेशी असतात एकाच वेळी अचानक आकुंचन पावतात. यामुळं पेशंटचा जो चेहरा आहे तो विचित्र व्हायला लागतो, तोंडातून लाळ गळायला लागते, तोंडातून फेस यायला लागतो, त्यांचं शरीर थरथर कापायला लागतं, डोळे फिरायला लागतात आणि अचानक बेशुद्ध होतो. या प्रकारचे लक्षणं पेशंट्समध्ये दिसून येतात. काही लोकांना दात खाणे किंवा त्यांचा जबडा बंद होणे हे लक्षणं सुद्धा आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, एपिलेप्सीचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी काही प्रकार आपण जाणून घेणार आहोत. पहिला प्रकार आहे फोकल एपिलेप्सी. या प्रकारच्या एपिलेप्सीमध्ये मेंदूच्या विशिष्ट भागात अनियमितता निर्माण होते. दुसरा प्रकार आहे जनरलाइज एपिलेप्सी. यामध्ये मेंदूच्या अनेक भागांमध्ये अनियमितता निर्माण होते. तिसरा प्रकार जो आहे पोस्ट ट्रोमॅटिक एपिलेप्सी. या एपिलेप्सीमध्ये मेंदूला दुखापत झाल्यानंतर एपिलेप्सीची सुरुवात होते. कोणत्याही प्रकारचा एपिलेप्सीचा झटका आल्यास पेशंटच्या अवतीभोवती फिरू नका किंवा पेशंटला पाणी पाजण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका, कारण पाणी पाजल्यामुळं जे पाणी आहे श्वासनलिकेत अडकू शकतं, पेशंटचा जीव जो आहे गुदमरू शकतो. फिट्स आल्यानंतर पेशंटचे जे पाय आहेत तर थरथर करायला लागतात, तर ते जबरदस्तीने ते थांबवण्याचा प्रयत्न करू नका. आपण लोक पाहतोय की काही लोक त्या पेशंटचे पाय दाबून धरतात, तसं काही करू नका. जर फिट्स किंवा आकडी कायमस्वरूपी बंद करायची असेल तर काही जीवनशैलीमध्ये बदल करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. यामध्ये पुरेशी झोप घेणं, नियमित व्यायाम करणं किंवा तणाव कमी करणं याचा समावेश होतो. मित्रांनो, एपिलेप्सी तसं पाहायला गेलं तर एक गंभीर आजार आहे, परंतु होमिओपॅथी उपचार आणि जीवनशैलीतील काही बदल यामुळं या एपिलेप्सीवरती नियंत्रण ठेवता येतं. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या एखाद्या इसमाला एपिलेप्सी असेल तर होमिओपॅथी औषधांबद्दल तुम्ही सांगू शकता, ज्यामुळं फिट किंवा आकडीचा जो त्रास आहे कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. मित्रांनो, होमिओपॅथी औषधाबद्दल आपण जाणून घेऊ. होमिओपॅथीमध्ये खूप चांगले औषधं आहेत या एपिलेप्सीसाठी. होमिओपॅथीमध्ये पहिलं औषध आहे क्युप्रम मेट नावाचं. होमिओपॅथीचं हे औषध जे आहे तर 200 पोटेन्शीमध्ये घ्यायचं असतं. 15 दिवसातून एकदा जिभेवरती फक्त 2 थेंब घ्यायचे असतात, पण हे तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्यायला पाहिजे, मनानं हे औषध घेऊ नये. या औषधापासून तुम्ही कायमस्वरूपी फिट्स किंवा आकडीपासून दूर होऊ शकता. पुढचं औषध आहे सायकुटा. हे सुद्धा 200 पोटेन्शीमध्ये 15 दिवसातून फक्त एकदाच घ्यायचं असतं.
त्या सायकुटाच्या पेशंटला जेव्हा झटका येतो, त्यांची मान आहे अशी पूर्णपणे पाठीमागं कल्ल्या जाते, पाठीमागच्या बाजूला जाते, तीव्र झटके असतात, त्यांचे झटके जे असतात खूप मोठ्या प्रमाणात येतात. अशा प्रकारचे जर लक्षणं त्या पेशंटमध्ये दिसत असेल तर तुम्ही सायकुटा नावाचं जे औषध आहे ते वापरू शकता, पण तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं. पुढचं औषध आहे हायोशियामस नावाचं. हायोशियामस सुद्धा अतिशय चांगलं औषध आहे एपिलेप्सीच्या पेशंटसाठी किंवा फिट्स किंवा आकडीच्या पेशंटसाठी. मित्रांनो, ज्या लोकांना गाढ झोपेमध्ये एपिलेप्सीचा किंवा आकडी येण्याचा झटका येतो त्या लोकांसाठी हे हायोशियामस औषध अतिशय सुंदर आहे. मात्र हे औषध तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्यायला पाहिजे. ह्या औषधाचा 200 पोटन्सीचा एक डोस 15 दिवसातून एकदा काही दिवस जर घेतला तर निश्चितपणे या आकडीपासून किंवा फिट्सच्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळू शकते. मित्रांनो, या व्यतिरिक्त होमिओपॅथीमध्ये खूप औषधं आहेत, पण हे औषधं देण्यासाठी पेशंटची पूर्ण हिस्ट्री घ्यावी लागते. त्याची मानसिक लक्षणं, फिजिकल लक्षणं, त्याच्यानंतर काय केल्यानं त्रास वाढतो, केव्हा त्रास होतो, असे विविध प्रश्न त्या पेशंटची डिटेलमध्ये विचारले जातात. त्याची पूर्णपणे हिस्ट्री घेतली जाते. त्याच्यानंतर पेशंटचं रेपर्टरायझेशन केलं जातं आणि त्यानंतरच पेशंटचं योग्य असं औषधं निवडलं जातं. ही प्रोसिजर थोडी वेळ लागतो, अर्धा पाऊण तासाची प्रोसिजर असते. म्हणून ही औषधं शक्यतो मनानं घेऊ नये. पूर्णपणे रेपर्टरायझेशन जर करून औषधं जर घेतले तर पेशंट कायमस्वरूपी या फिट्सच्या आजारापासून किंवा आकडीच्या आजारापासून बरा होऊ शकतो. मित्रांनो, आमच्याकडे सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं या फिट्सच्या रुग्णांसाठी खूप चांगल्या पद्धतीने उपचार केला जातो. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही आमच्याकडून सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला उपयुक्त ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.